नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचा जबाब समोर आलेला आहे. धनंजय देशमुख यांनी केला होता वाल्मिक कराडला फोन. जबाबात धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात संतोष देशमुख यांची हत्या करण्याच्या आधी अनेक वेळा धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटेला फोनवरून संतोष देशमुख यांना सोडून देण्याची विनंती केली होती. तसेच त्या अगोदर आरोपी विष्णू चाटेने संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि हे समजूनच त्यांना फोन करण्यात आलेला होता. संतोष देशमुख खून प्रकरणात तिसरी सुनावणी पार पडली. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे कोर्टामध्ये सरकारी पक्षाची बाजू मांडत. या सुनावणीपूर्वी धनंजय देशमुख यांचा जबाब बाहेर आलेला आहे. या जबाबामध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं तेव्हा विष्णू चाटेसह वाल्मिक कराडला फोन केला होता असं म्हटलेलं आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचा जबाब हा समोर आलेला आहे. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. माझ्या भावाला सोडा, काही करू नका असं म्हणत धनंजय देशमुख यांनी आरोपी विष्णू चाटेला वीस वेळा फोन केले होते. त्यावर विष्णू चाटेने दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो असं म्हणत टाळाटाळ केली होती. संतोष देशमुख यांच्या हत्या करण्याअगोदर अनेक वेळा धनंजय देशमुख यांनी विष्णू चाटेला फोनवरून सोडण्याची विनंती केली होती. तसेच त्या अगोदर आरोपी विष्णू चाटेने संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. खंडणीच्या आड येऊ नकोस असं म्हणत जीवे मारण्याची धमकी त्यावेळेस दिली होती. महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख यांची सुटका करण्यासाठी धनंजय देशमुख आरोपी वाल्मिक कराडलाही फोन केले होते अशी माहिती जबाबातून पुढे आलेली आहे. कराडला फोन केल्याची बाब पहिल्यांदा समोर येते. तसेच धनंजय देशमुख यांनी अपहरणाची तक्रार देखील केज पोलीस ठाण्यात केलेली होती. याची माहिती देखील जबाबामध्ये देण्यात आलेली आहे. अवादा एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची माहिती मित्रांकडून धनंजय देशमुख यांना मिळाली होती. धनंजय देशमुख यांच्या जबाबात नेमकं काय आहे? ते म्हणतायत की नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. त्याआधी आरोपी विष्णू चाटेला अनेक फोन कॉल धनंजय देशमुख यांनी केले होते आणि फोन कॉलमध्ये माझ्या भावाला सोडा अशी विनंती धनंजय देशमुख यांनी केली होती. यानंतर विष्णू चाटेकडून तुमच्या भावाला सोडतो असं वारंवार सांगण्यात येत होतं असं जबाबात सांगण्यात आलंय.
जबाबामध्ये धनंजय देशमुख यांनी म्हटलंय की ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्या अगोदर अपहरण झालं आणि अपहरणाच्या वेळेस अनेक वेळा मी विश आरोपी विष्णू चाटेला विनंती केली होती. जवळपास वीसहून अधिक वेळा मी त्यांना फोन केले, माझ्या भावाला सोडा, काही करू नका अशी वारंवार विनंती केली. त्यावर विष्णू चाटे यांनी आपण सोडत आहोत, त्यांना मी सांगितलंय दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो अशी उत्तरं विष्णू चाटेकडून धनंजय देशमुख यांना देण्यात येत होती असं जबाबात नमूद करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं धनंजय देशमुख यांचा जबाब हा समोर आलेला आहे. वाल्मिक कराड याला देखील फोन केला असल्याचं त्यांनी या जबाबात म्हटलेलं आहे. विष्णू चाटेला साधारणतः वीस वेळा आपण फोन केलं असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं आहे. अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर येते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. Marathi Express चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.